ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. वाचाल तर वाचाल, या सत्तेच्या दलालांनी तुमच्या आयुष्याची किंमत किड्या मुंगींसारखी केली आहे. भावा बहिणींनो, तुमचं जगणं मरणं ज्यांच्या हातात आहे अशा आरोग्य संस्थांकडून भरभक्कम देणग्या उकळल्या त्यांनी. कसे राहणार तुम्ही सुरक्षित? जगण्याची गॅरंटी ज्यांच्या हातात असते ते जीवनदाते संशयाच्या भोवऱ्यात असतील तर बाकीच्या पोकळ गॅरंट्या काय खुंट्याला बांधायच्या आहेत का? कोविड काळात रेमडेसिवीर इंजेक्शनला गाजवलंय, आठवतंय ना? काळ्या बाजारात 20-20 पटींनी जास्त पैसे मोजून घेतले लोकांनी. ते रेमडेसिवीर कोविफोर नावानं तयार करणारी कंपनी होती हेटेरो. जेनेरिक ब्रँड होता व हेटेरो कंपनीवर इन्कम टॅक्सनं छापा टाकला होता. 550 करोडची बेहिशोबी मालमत्ता सापडल्याचा आरोप केला होता. त्या हेटेरो कंपनीनं नंतर एका बड्या राजकीय पक्षाला 60 करोड रुपयांची देणगी दिली. त्यानंतर आजवर या कंपनीवर कसलीही कारवाई झाली नाही. यशोदा हॉस्पिटल नावाची कॉर्पोरेट हॉस्पिटल चेन आहे. या हॉस्पिटलवर डिसेंबर 2020मध्ये इन्कम टॅक्सची रेड पडली. त्यानंतर या यशोदा हॉस्पिटलने एका मोठ्या राजकीय पक्षाला 162 करोड रुपयांची देणगी दिल्याचं उघड झालं. त्यानंतर आजवर या हॉस्पिटलवर इन्कम टॅक्स विभागानं कुठलीही कारवाई केलेली नाही. डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज औषधांच्या दुनियेतलं मोठं नाव. आपण आपल्यासाठी, आपल्या आईवडिलांसाठी, कुटुंबियांसाठी या कंपनीची अनेक औषधं घेत असतो. नोव्हेंबर 2023मध्ये डॉक्टर रेड्डीज कंपनीवर अनेक के नागेंद्र रेड्डी यांच्यावर इन्कम टॅक्सची रेड पडली. त्यानंतर या कंपनीनं एका राजकीय पक्षाला तब्बल 80 करोड रुपयांची देणगी दिली आहे. अरबिंदो फार्मा लिमिटेड पेनिसिलिनपासून हृदयरोग, डायबिटीज, गॅस्ट्रोएन्टरोलॉजीवरची अनेक औषधं बनवणारी कंपनी. या कंपनीचे डायरेक्टर शरद रेड्डींवर ईडीची धाड पडली. दारू केस आणि मनी लॉन्ड्रिंगचे आरोप झाले. 10 नोव्हेंबर 2022ला अटक झाली. लगेच 5 दिवसात या कंपनीकडून राजकीय पक्षाला करोडोंची देणगी गेली. एप्रिल 2023मध्ये आणखी मोठी देणगी दिली गेली. टोटल 52 करोडची देणगी गेल्यानंतर शरद रेड्डी यांना सरकारी साक्षीदार बनून निर्दोष मुक्त करण्यात आलं. तर या आणि अशा औषध आरोग्याशी संबंधित कंपन्या राजकीय पक्षांना दिलेला पैसा कुणाकडून वसूल करत असतील? तुमच्या आमच्या खिशातनं, तेही अनेक पटींनी वाढवून. हे ओळखण्या इतकं आपल्या धडावर आपलं डोकं असायलाच पाहिजे.
आरोग्य ही आपल्या जगण्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तिथेही जर भ्रष्ट पोहोचला असेल तर स्वातंत्र्यानंतरच्या काळात नीच स्तरावर येऊन पोहोचलो आहोत. देवांची मंदिरं कितीही बांधा, सगळ्यात महान मंदिर हे आरोग्य मंदिर असतं. तेच तुम्ही अपवित्र करत असाल तर तुम्ही माणुसकीला लागलेला कलंक आहात. अशा क्रूरकर्म्यांना इतिहास कधीच माफ करणार नाही. अभिनेते किरण माने. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. 7387377801 हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. बातमी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपल्याकडे काय महत्त्वाची बातमी असेल याची कोणी दखल घेत नसेल ती बातमी आमच्या नंबरवर व्हॉट्सअप करून पाठवून द्या.